श्री Swami Samarth, Swami Samarth अनुभूती या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. स्वामी भक्त हो, आपल्या चॅनलला स्वामी संदेशाबद्दल खूप छान असा प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे तुम्ही ह्या स्वामी संदेशातून नक्कीच नवीन काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या आयुष्यात जे काही दुःख येतील, संकट येतील, त्या दुःखांना संकटांना सामोरे जा. तुम्ही स्वामींचं नामस्मरण करत राहा, स्वामी तुम्हाला नक्की ताकद देतील. तर हा संदेश तुमच्यासाठी आहे की तुम्ही जर दुःखात किंवा जास्त डिप्रेशनमध्ये, टेन्शनमध्ये असाल तर त्यातून बाहेर कसं यावं, तर ह्या संदेशातून तुम्हाला नक्कीच चांगली मदत होणार आहे. तर हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. या ब्रह्मांडात अशी कोणतीही वस्तू किंवा गोष्ट नाही की जी आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही. असं कोणतंही संकट नाही जे आम्ही थोपू नाही शकत. असं कोणतंही वादळ नाही जे आम्ही शमू नाही शकत. पण तुझ्या चिठ्ठी इतकी भक्ती, इतका विश्वास निर्माण कर की ते सर्व तू पेलू शकशील. संकटासमोर निर्णयाने उभा राहू शकशील. वादळात निर्भीडपणाने शिरू शकशील. भले मग तुला चालता येत नसेल तर पळायला शिकव, बोलता येत नसेल तर गर्जना करायला शिकव, पंख उघडता येत नसतील तर दिव्य भरारी द्यायला शिकव, दृष्टी नसेल तर कोटी सूर्य पाहण्याचे सामर्थ्य देऊ, पण फक्त विश्वास ठेव. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बाळांनो, जर खरोखर आपले स्वामी सेवेचे ध्येय असेल, खरोखर आपल्याला मनापासून स्वामींची सेवा करायची असेल तर निशंक राहा. माझे संरक्षण कवच सतत तुमच्या भोवती आहे. तुम्ही फक्त तुमच्या प्रामाणिक सेवेवर लक्ष केंद्रित करा. मी तुमच्या पाठीशी आहे. जोपर्यंत तुमचे ध्येय साध्य होत नाही तोपर्यंत तुम्हाला काळ सुद्धा स्पर्श करू शकणार नाही. भिवू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. स्वामींचा साक्षात्कार एखाद्याला झाला, एखाद्यालाच होतो, पण स्वामींची शिकवण सर्वांसाठी असते. स्वामींच्या शिकवणी मनुष्याचे दोन्ही लोक सुधारवयास सहाय्य करतात आणि मनुष्याचे जीवन सोपे करतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी, मी मागत राहीन, तुम्ही देत राहाल, पण शेवटचं वचन द्या ना, तुम्ही कधीही सोडणार नाही या बाळाचे साथ आणि कधीच नाही काढणार या डोक्यावरचा हात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जेव्हा तुमचे मन शांत असते तेव्हा तुम्ही स्वामींच्या पावलांचा आवाज ऐकू शकता, जाणू शकता. कधी कधी असंही वाटेल की स्वामी आपल्याला प्रार्थनांचे उत्तर का देत नाही, पण लक्षात ठेवा की तुम्हाला होणाऱ्या वेदना ह्या स्वामींनाही होत असतात. एक मार्ग बंद झाला म्हणून निराश होऊ नका. स्वामी तुमच्यासाठी नेहमी सर्वोत्तम मार्ग दाखवणार. काळजी करू नका, स्वामी तुमच्या पाठीशी उभे आहेत.
मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरी मी सदैव तुमच्या पाठीशी राहीन आणि सदैव तुमचे रक्षण करेन. हा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बाळ जन्म घेण्याच्या अगोदर देवाने त्याला सांगितले, आता तुझा जन्म पृथ्वीवर होईल. हे ऐकून मुलगा रडायला लागला. त्याने देवाला विचारले, तेथे माझी काळजी कोण घेणार? देव म्हणाला, मी एक परी पाठवली आहे, ती तुझी खूप काळजी घेईन. बाळाने पुन्हा विचारले, मला बोलायला कोण शिकवणार? देव म्हणाला, तीच परी तुला बोलायला शिकवेल. बाळाने पुन्हा एक प्रश्न विचारला, मी तुझी प्रार्थना कशी करणार? देव म्हणाला, परी तुला शिकवेन. बाळाने विचारले, मी त्या परीला ओळखणार कसं? देव म्हणाला, ओळखायला वेळ नाही लागणार. पृथ्वीवर लोक तिला आई म्हणतात. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आयुष्यात काहीही नसले तरी चालेल, पण या ब्रह्मांडाचा मायेचा हात नेहमी आपल्या डोक्यावर असावाच. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. माझ्या मार्गावर पाऊल ठेवून तर बघ. तुझे सर्व मार्ग खुले केले नाही तर सांग. माझ्यासाठी खर्च करून तर बघ. कुबेराचे भंडार उघडले नाही तर सांग. माझ्यासाठी कटू वचने ऐकून तर बघ. सर्व भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कोणतेही कार्य अडथळ्या वाचून पार पडत नाही. शेवटपर्यंत जे प्रयत्न करत राहतात त्यांनाच यश प्राप्त होते. मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. स्वतःला परिस्थितीचे गुलाम समजू नका. तुम्ही स्वतःच स्वतःचे भाग्य विधाते आहात. एकाग्रता हा सर्व प्रकारच्या ज्ञानाचा पाया आहे. सामान्य माणूस 90% विचारशक्ती वाया घालवतो, म्हणूनच त्याच्या हातून घोट चुका होतात. ज्याच्या मनाला वळण लागलेले आहे असा मनुष्य कधीही चूक करणार नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. स्वतःच्या अज्ञानाची जाणीव असणे हीच ज्ञानाची पहिली पायरी आहे. जी व्यक्ती गरीब आणि असहाय्य व्यक्तींसाठी अश्रू ढाळते ती महान आत्मा आहे. तसं नसेल तर ती दुरात्मा आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. समजदार व्यक्तीसोबत काही मिनिट केलेली चर्चा ही हजारो पुस्तके वाचण्यापेक्षा श्रेष्ठ आहे. आयुष्यात जोखीम घ्या. जर तुम्ही जिंकलात तर तुम्ही नेतृत्व कराल आणि जर तुम्ही हरलात तर तुम्ही मार्गदर्शन तर नक्कीच करू शकता. सत्यासाठी सर्व गोष्टींचा त्याग करावा, परंतु कोणत्याही कारणास्तव सत्याचा त्याग करू नये. तुमच्या विचारांप्रमाणे तुम्ही घडता. तुम्ही जर स्वतःला दुर्बळ समजलात तर दुर्बळ बनाल आणि सामर्थ्यशाली समजलात तर सामर्थ्यशालीच बनाल.
शक्ती शरीर हे आतील विचारांचेच प्रकट रूप असते, त्याप्रमाणे राष्ट्र हे राष्ट्रीय विचारसरणीचे प्रकट रूप असते. पैसा माणसाला वर नेऊ शकतो, पण माणूस कधीही पैसा वर घेऊन जात नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मनाची शक्ती ही सूर्याच्या किरणांसारखी असते. जेव्हा ती एका केंद्रबिंदूवर केंद्रित होते, तेव्हा ती प्रखरतेने चमकते. आपल्याला स्वभावानुसार सत्याने वागणे हा सर्वात मोठा धर्म आहे. स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःला कमी समजणे हे सर्वात मोठे पाप आहे. भिवू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. ध्येयासाठी जगणे हे ध्येयासाठी मरण्यापेक्षा कठीण आहे. कार्यशक्ती आणि इच्छाशक्ती प्राप्त करा, खडतर परिश्रम करा, म्हणजे तुम्ही निश्चितच ध्येयापर्यंत पोहोचू शकाल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अनुभव हा आपला सर्वोत्तम शिक्षक आहे. जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत शिकत राहा. श्री स्वामी समर्थ. सारी शक्ती तुमच्यामध्ये दडलेली आहे. तुम्ही काहीही आणि सारे काही करू शकता. अशक्य असं काहीच नाही आहे. व्यक्तिमत्व सुंदर नसेल तर दिसण्याला काहीच अर्थ नाही, कारण सुंदर दिसण्यात आणि सुंदर असण्यात खूप फरक असतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. शक्यतेच्या मर्यादा जाणून घेण्यासाठी अशक्यतेच्या मर्यादेपलीकडे जाणे हाच उत्तम मार्ग आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. सामर्थ्य जीवन आहे, दुर्बलता म्हणजे मृत्यू. विस्तार जीवन आहे, आकुंचन म्हणजे मृत्यू. प्रेम जीवन आहे, द्वेष म्हणजेच मृत्यू. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे मना, स्वामी आपले श्री गुरु आहेत. आपल्या जीवनातील आनंदी कटू अशा विविध प्रसंगातून स्वामी आपल्याला सदैव शिकवत आहेत. म्हणून हे मना, ही शिकवण म्हणजे स्वामी हुकुमाचा एक भाग आहे. ही समज दृढ कर आणि पुढील जीवन वाटचाल करत असताना स्वामी हुकुमाचे पालन कर आणि स्वामींना अपेक्षित आनंदी यशस्वी जीवनाची अभिव्यक्ती कर. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. वचन हे तुझे गाठीशी, भिवू नको मी पाठीशी. मिळू दे नित्य तुझा संग, स्वामी तुझा मला छंद. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी प्रेरणा दे रहे, तू मेरा बच्चा है, तुझ में साहस खचाखच भरा है, डरो मत, तू तेरा वर्तमान कर्म ईमानदारी से कर, मैं तुम्हारे साथ हूँ, तुम्हारी सफलता सुनिश्चित है. माझा माझ्या स्वामींवर विश्वास आहे, स्वामी नामावर विश्वास आहे, माझे चांगलेच होत आहे. आणि आपण जेव्हा ह्या विश्वासाने नाम घेत असतो, निरंतरपणे कर्म करतो, तेव्हा जीवनात आश्चर्यकारक घटना घडतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे.
आयुष्याच्या वाटेवरचा प्रवास कधीच ठरून होत नसतो. जशी वळणं येतील तसं वळावंच लागतं. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या नशिबात ग्रह वक्री असू दे किंवा साडेसातीचे भोग असू दे, तुझ्या प्रारब्धाचा एकच आहे किमयागार, ते म्हणजे माझे श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी मला म्हणाले, चिडतोस का रे बाळा? गोष्टी मनासारख्या नाही झाल्या, नाकावरचा राग आता डोळ्यात उतरला, हात नाही जोडणार म्हणून असा कसा तू हट्ट धरला? लेकरू तू माझं, तुला मीच तर आहे रे, मीच आहे ना रे सांभाळणारा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, मातीचा दिवा सुद्धा रात्रभर अंधाराशी लढतो. मग तू तर स्वामींचा भक्त आहेस, मग अडचणींना कशाला घाबरतोस? भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जरी असत्यामध्ये आकर्षण दिसत असले तरी स्थिरता मात्र सत्यातच आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जे कर्मच करत नाही तेच कायम नशिबाला दोष देत राहतात, त्यांच्याकडे तक्रारीचा कायम ढीग असतो. मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. श्री स्वामी समर्थ परम दयाळू आहेत. त्यांच्या भक्तीने सर्वांचे सर्वतोपरी कल्याण होते. भावभक्तीने आर्ततेने हाक मारली असता ते तात्काळ ओ देतात. ते स्मार्तुगामी आहेत. भक्तांच्या संकटकाळी त्वरेने धावणारे श्री स्वामी समर्थांसारखे दैवत हे तुम्हा आम्हा भक्तांचे भक्कम आधार आहेत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. परिस्थिती सुसह्य करता येत नसेल तर निदान ती असह्य तरी करू नका. स्वामींनी प्रत्येकाला काही ना काही कार्य नियुक्त करून दिले आहे, त्यात सहाय्यभूत व्हा. प्रतिकूल परिस्थिती कायमची आड येऊ शकणार नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. आयुष्यात तुम्ही जर खूप दुःखात आहेत, अडचणीत आहेत, तर हे 5 स्वामींचे संदेश लक्षात ठेवा. स्वतःची दुसऱ्याशी तुलना करू नका. जास्त विचार करणं बंद करा. भूतकाळातल्या नको त्या गोष्टींचा विचार करणं टाळा. दुसरे तुमच्याबद्दल काय बोलतात याचा विचार करू नका. सतत आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. संयम बाळगा, संयम बाळगा. काही वेळा चांगल्याच गोष्टी मिळवण्यासाठी सर्वात वाईट परिस्थितीतून जावं लागतं. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता, प्रगटला अद्भुतसा ब्रह्मांडाचा हाच पिता. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. मनोवाक्याय कर्मणा मला समर्पित असलेल्या साधकांचा मी डोळ्यात तेल घालून सांभाळ करतो.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला नशीबवान समजा, कारण देव संघर्ष करण्याची शक्ती त्यांनाच देतो ज्यांच्यात क्षमता असते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. स्वामींच्या सारखा सोबती मिळणार नाही कधी या जगात. स्वामी सेवक म्हणून जन्माला आलो हेच भाग्य आयुष्यात. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. देवाला आपण घाबरले नाही तरीही चालेल, पण आपण आपल्या कर्मापासून घाबरून राहा, कारण शिव्या किंवा ओव्या, शाप किंवा आशीर्वाद, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यापैकी जे आपण दुसऱ्याला देऊ ते न चुकता आपल्याला परत मिळणार. चैतन्य शक्तीचा स्वभावधर्म म्हणजेच निसर्गाचा नियम आहे व या नियमाला देव पण चुकलेला नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. वेळेला महत्त्व द्या, पण जिथे तुम्हाला महत्त्व नाही तिथे वेळ देऊ नका. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. जे आपल्यावर प्रेम करतात त्यांचं कौतुक करावं, ज्यांना आपली गरज आहे त्यांना मदत करावी, ज्यांनी आपल्याला दुखावलं त्यांना क्षमा करावी आणि जे आपल्याला सोडून गेले त्यांना विसरून जावं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. बघा, तुमचा जर स्वामींवरती विश्वास, श्रद्धा असेल तर स्वामी कुठल्याही क्षणाला चमत्कार करतात म्हणजे करतातच. तर ह्या स्वामी संदेशातून तुम्हाला काय शिकायला मिळाले मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच नवनवीन स्वामी संदेश ऐकायला आवडत असतील तर तेही मला कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.